नमस्कार छोट्या दोस्तांनो, चिकू पिकूच्या स्टोरी टाईममध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी अलका आजी आज तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला म्हणी माहिती आहेत का बरं ऐकून तरी? आधी पोटोबा मग विठोबा किंवा दुरून डोंगर साजरे अशा काही म्हणी आहेत बरं का. तर अशाच एका म्हणींची गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. नीनूची सकाळी शाळेत जाण्याची तयारी चालू होती. आंघोळ उरकून शाळेचा युनिफॉर्म घालून नीनू तयार झाला. तेवढ्यात आजोबा बाहेरून आले. आजोबा रोज सकाळी चालायला बाहेर जायचे आणि येताना दूध घेऊन यायचे. आज मात्र त्यांच्या हातात दुधाची पिशवी नव्हतीच. नीनूनं विचारलं, काय झालं आजोबा, आज दूध नाही का आणलं तुम्ही? आजोबा म्हणाले, छे रे, आज चांगली थंडी पडली आहे बाहेर. घरातून निघालो तेव्हा लक्षातच आलं नाही. गार वाऱ्यानं दात कडकडकड वाजायला लागले म्हणून लवकर आलो घरी. जरा ऊन पडलं की नंतर आणेन दूध मी. आई म्हणाली, नीनू तयार आहेस का? बाबा स्कूटरवरून सोडणार आहेत आज शाळेत. नीनू चटकन म्हणाला, नाही नाही, थांब जरा, अजून माझी तयारी झाली नाही आहे. बाबा म्हणाले, पण सगळं तर झालंय की तुझं आवरून. नीनू धावत धावत आतल्या खोलीत गेला आणि काहीतरी खुडबुड खुडबुड करायला लागला. 2 मिनिटांनी तो बाहेर आला तेव्हा त्याच्या अंगात स्वेटर, डोक्यावर कानटोपी, पायात मोजे होते आणि त्याच्या हातात बाबांचा स्वेटरसुद्धा होता बरं का. नीनू म्हणाला, आजोबांनी सांगितलं बाहेर खूप थंडी आहे म्हणून मी असा तयार झालोय. आजोबा म्हणाले, अरे वा नीनू, याला म्हणतात पुढच्याच ठेच मागचा शहाणा. म्हणजे काय आजोबा? थंडीचा मला झालेला त्रास पाहून तू शहाणा झालास, स्वेटर घातलास, आता तुला आणि बाबांना थंडी वाजणार नाही. एखाद्याचा अनुभव ऐकून अडचण बघून आपण काळजी घेतली आणि होणारा त्रास वाचवला की म्हणतात पुढच्याच ठेच मागचा शहाणा. एका पाठोपाठ एक चालताना पुढच्या माणसाचा पाय एखाद्या वस्तूवर आपटला म्हणजे ठेच लागली तर ते पाहून आपण तिथून काळजी घेऊन चालतो की नाही, म्हणून ही म्हण आली आहे बरं का. नीनू आणि बाबा गाडीवरून शाळेत जायला निघाले. पुढे रस्त्यात त्यांना राजू काका भेटला. राजू काका म्हणाला, शाळेत निघालात का? पण पुलाच्या रस्त्यावर भयंकर ट्रॅफिक पाहिलंय बरं का मी, अर्धा तास तिथेच अडकलो होतो. बाबा नीनूला म्हणाले, आपण आज पुलावरच्या रस्त्याने नको जायला बाबा, त्यापेक्षा रस्त्याने जाऊया. बाजारातल्या रस्त्याने नीनू आणि बाबा वेळेवर शाळेत पोचले. बघ, पोचलो की नाही बरोबर वेळेत शाळेत, बाबा म्हणाले. मग नीनू म्हणाला, बाबा याला काय म्हणतात माहिती आहे का? पुढच्याच ठेच मागचा शहाणा. राजू काका ट्रॅफिकमध्ये अडकला हे ऐकून तुम्ही दुसऱ्या रस्त्याने गाडी आणलीत की नाही? राजू काकाची झालेली अडचण पाहून तुम्ही शहाणे झालात. अरे हो की, मस्त रे नीनू. म्हण कुठं वापरायची कळलं की तुला? बाबांना टाटा करून नीनू वर्गात पळाला. तुम्हाला पण वापरता येईल काही म्हण कुठे? कराल का तुम्ही प्रयत्न? आणि अजून अशा खूप खूप म्हणी शोधून काढा बरं का, आणि त्याचा वापर कुठे करता येईल हे बघा. आवडली ना गोष्ट तुम्हाला? मग लाईक करा पटकन, चिकू पिकूच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सांगायला विसरू नका बरं का. अशा खूप खूप गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.